हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना तर आपल्या मळ्यामध्ये ना ऊस तोडणी येणार आहे, तर ऊसाची मशीन येणार आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी ना इथं आहोंनी मला सांगितलेलं आहे की 1 किलोचा ना उपमा बनवायला, त्यासाठी ना मी इथे रवा भाजून घेते. तर ऊस तोडणी ना ते मशीनने करणार आहेत, तर त्यासाठी ना त्यांना ड्रायव्हर लोकांना वगैरे ना सकाळी नाश्ता लागतो, म्हणून इथे मला आहोंनी ना 1 किलोचा उपमा बनवायला सांगितलेला आहे. तर नंतर ना मी उपमा वगैरे बनवून सर्व शेतातली कामं झाली ना मी अजून एका ठिकाणी जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर इथे रवा छान असा भाजून घेतला आणि तेल टाकलं, भरपूर सारं मोहरी जिरं टाकून घेतलं आणि जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर ना मी मिरचीचे तुकडे कट करून घेतले होते. तर चवीपुरतं मी टाकणार आहे, कारण थोडंसं टेस्टी झालं ना खरंच जबरदस्त लागते बरं का उपमा. तर सकाळच्या नाश्त्याला त्यांना बनवून द्यायचा आहे आणि कढीपत्ता ॲड केला. तर चला याच्यामध्ये ना भरपूर सारा मी कांदा पण ॲड करणार आहे. तर छान असं ना हे तेलामध्ये ना कांदा आणि कढीपत्ता थोडासा तडतडला ना तर नंतर आपण ॲड करणार आहोत रवा वगैरे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी कांदासुद्धा ॲड केलेला आहे आणि भरपूर सारे मिरचीचे कापण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं फ्लेवर टेस्ट आणि छान येते बरं का. आणि इथे मी शेंगदाणा, डाळ आणि उडदाची डाळ टाकलेली आहे. तर भरपूर सारं कोथिंबीर पण टाकली. उडदाची डाळीमुळे ना खूप छान आपला उपमा तयार होतो बरं का. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा उडदाची डाळ टाकून. तर इथे ना मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकून एक 5 मिनिटांना मी तेलामध्ये असंच ना हे तळून घेणार आहे शेंगदाणं, डाळ आणि आपली उडदाची डाळ. तर मी दुसऱ्या शेगडीवरती ना गरम पाणी करून ठेवलेलं आहे. तर याच्यासाठीच गरम पाणी केलेलं आहे की या उपम्यासाठी, कारण सकाळी सकाळी खूप गडबड आहे. मला 8 वाजताच हा डब्बा द्यायचा आहे नाश्त्याचा. तर आहो गेलेले सकाळी 7 वाजता, तर बाबांच्या हातामध्ये ना मला हे डबा पाठवून द्यायचा आहे. तर इथे ना मी पाणी ॲड केलं. मी पहिल्यांदाच बनवते 1 किलोचा उपमा, पण डेली घरी आम्ही जेवढा लागतो 5-6 जणांचा तेवढाच मी उपमा बनवते. तर मी पहिल्यांदाच बनवते, बघूया कसा होत आहे आपला उपमा. तर इथे मी रवा भाजून घेतला होता ना, मी थोडा थोडा ॲड केला आणि इथे तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं ॲड करत ना आपण छान असा उपमा बनवून घेऊया. जास्तीच ना याच्यामध्ये ना गुठळ्या किंवा होणार नाहीत म्हणून आपण याची काळजी घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकताय अजिबात असं गुठळ्या वगैरे दिसत नाहीत. एका हाताने मी फिरून घेते आणि एका हाताने रवा ॲड करते. तर एक 5 मिनिटामध्ये आता आपला ना उपमा तयार होतो.
नाही म्हटलं तरी मला हे बनवायला अर्धा तास लागलं, कारण भरपूर प्रमाणात आहे ना 1 किलोचा, म्हणून थोडासा वेळ लागतो, कारण गॅसवरती पटपट होणार नाहीत, हे सर्व चुलीवरती पटपट होतात. तरी 5 मिनिटांना मी याच्यावरती ना एक परात झाकून घेतली, आणखीन थोडीशी कढीपत्ता ॲड केलं. तर चला खूप छान याचा फ्लेवर येते आणि वरून थोडंसं मी लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि थोडंसं साखर पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळं ना आणखीन टेस्ट येते बरं का या उपम्याला. तर चला आणखीन एक 10 मिनटं मी सळ फिरून घेते आणि तिथून पाहू शकते मऊ लुसलुशीत आणि असं सळसळीत आपला उपमा तयार झालेला आहे. तर आणखीन थोडंसं मी वरून कोथिंबीर पेरली, कारण कोथिंबीर जास्तच आहे म्हणून मळ्यातली ना थोडीशी मी आता जास्तच कोथिंबीर वापरू लागलेली आहे. तर इथं मला गरम गरम डब्यामध्ये ना उपमा द्यायचा होता, कारण अहोंचा सारखंच फोन येत होता की झाला की नाही, झाला की नाही, हो म्हणाले मी. आणि ते मला पटकन मी इथे उपमा ना सर्व डब्यात भरून घेते. तर घरात थोडासुद्धा शिल्लक ठेवला नाही, कारण 8 जणांना हा उपमा द्यायचा होता, कारण आणखीन जास्तीचे कोण असेल तरी पण त्यांनी खाऊ शकतील म्हणून या हिशोबाने. तर इथे बघा फायनली आत्ता बाबा डबा घेऊन आलेले आहेत आणि हा थोडासा शूट ना बाबांनी घेऊन आलते. तर इथे ना मशीन बघा आपली उसाला चालू झालेली आहे. तर मी ही पहिल्यांदाच म्हणजे इतक्या दिवस ना प्रत्यक्ष म्हणजे लांबून वगैरे पाहत होतो, पण आज प्रत्यक्ष आपल्या मळ्यातच ना मशीन आलेली आहे. तर याची पण मला जास्तीची अशी एवढी काही माहिती नाही आहे मशीनची, तरी पण बाबांनी थोडंसं शूट काढून आणला होता, मी तुमच्याशी थोडंसं शेअर केलेलं आहे. तर वाडं वेगळीकडं होतं आणि जे काही ऊसाच्या कांड्या आहेत ना ते एका डब्यामध्ये भरल्यानंतर ना ते पाठीमागून परत ट्रॅक्टर येतं ना त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ते ट्रान्सफर करतं. आणि ते तुम्ही पाहू शकता ही आहे ऊसाची मशीन. आणि ते ना आपल्या ऊसाच्या कांड्या असल्या ना या ट्रॉलीमध्ये भरतं हे. तर आता ना नाही म्हटलं तरी 2 ट्रॅक्टरचे ना पाठीमागचे ना ट्रॉली आहेत ना ते भरलेले आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता ते ट्रान्सफर करत आहे ऊसाच्या सर्व कांड्या. आणि पहिल्यांदाच ही मशीन आपल्या मळ्यात आली ती आणि ऊसही गेला आणि ऊस गेल्यानंतर आम्ही डिरेक्टली मी तुमच्याशी ना 4 वाजता भेटलेले आहे. तर 4 वाजताचा हा शो शूट केलेला आहे मी. तर मी आज निघालेले आहे गावी, तर मी माहेरी निघालेले आहे. तर आज आहे माझ्या भाचीचा birthday आहे, त्यासाठी मी आज ना गावी निघालेले आहे. तर 2-3 दिवस झाले मी ब्लॉग तुमच्याशी शेअर करावं म्हणलं होतं, पण करायचं झाला नाही आहे. तर इथे ना मी आहो आणि शौर्य आम्ही तिघंही निघालेलो आहे गावी माझ्या माहेरी. तर इथे ना मला गावाकडं कसं वातावरण इतकं छान असतं ना, बघा इथं ना 4 वाजले आहे तरी आणखीन म्हणजे असं ऊन आहे. तर इथे मेंढ्या वगैरे चालल्या होत्या, मी त्या मेंढ्यांचा थोडासा शूट केला, कारण खूप दिवसातून असं जवळून मेंढ्या आणि घोडे वगैरे पाहत होते ना, नाहीतर आम्ही लहानपणी गावाकडे ना आमच्या तर असे सारखे यायचे मेंढी काय म्हणतात आपलं घोडा वगैरे, ते पाहायला ना इतकं भारी वाटायचं ना, ते मला लहानपणीचे दिवस आठवले बरं का या घोड्यांना आणि मेंढ्यांना बघून. आणि आता आम्ही फायनली जवळपास आलेलो आहे आणि आता जस्ट आम्ही येऊन पोहोचलेलो आहे माझ्या माहेरी. तर इथे येईपर्यंत ना वहिनीने खूप छान असं ना डेकोरेशन केलं होतं आणि बहीण पण आलती बरं का माझी पंढरपूरची, त्यांनी पण बरोबर वेळेला ना बड्डेच्या वेळेला त्यांनी पण हजर झाले आणि मी पण आले.
आणि तो रुद्र होता आणि माझी भाचीसुद्धा, दादाची मुलगी, ती थोडीशी रडत होती, कारण पहिलाच birthday आहे, तिला सगळं हे नवीन नवीन वाटत होतं, काय हे काय हे चालू होतं. पण नंतर ती एक 10 मिनिटांनी परत छान वाटलं तिला. म्हणजे वहिनीच्या भावाने ना मामाने तिच्या तिला छान खेळवत होते आणि क्लॅप क्लॅप करत होते, म्हणून आम्हाला थोडंसं हसू वगैरे आलं. ती नंतर शांत झाली बरं का, रडली काय नाही आहे नंतर. आणि ते हा बघा पुढे रुद्र, तोही हॅपी birthday करतोय. आणि हे सर्व माझे काका आणि माझे भाऊ वगैरे सर्वजण आहेत. आणि माझ्या आईचं चाललेलं आहे बाहेर दिवा वगैरे लावणे तुळशीला, कारण birthday लवकरच करायला घेतलेलं आहे. 7-7:30 वाजलेले आहेत, कारण वहिनीचे भाऊ पण आलते ना, मग त्यांना रिटर्न जायचं होतं. तर इथे बघा किती छान बघते शक्ती आणि क्लॅप क्लॅप करत होती. आम्ही तिघी बहिणी आलतो, आणखीन 4 बहिणी काय आल्याच नव्हत्या, 7 बहिणी आहे आम्ही, तिघी बहिणी हजर होतो birthday ला. तर इथे बघा आहो आणि दाजी पण बसलेले आहेत आणि हे आहेत वहिनीचे पप्पा. तर इथं मम्मीने पण ना नंतर ऑप्शन वगैरे केलं आणि रुद्र काय मम्मी पाठच सोडत नव्हता त्यांच्या आजीचा, मग मलाही यायचं आहे आजी असं त्याचं चालू होतं. तर त्यालाही बघा इथं परत उचलून घेतलेलं आहे मम्मीने. तर त्याला केक वगैरे काहीच खात नव्हतं, फक्त चिडचिड करत होता तो. आणि नंतर इथे छान असा birthday सेलिब्रेशन झाला. छान असं शक्तीने ना खूप छान नंतर birthday सेलिब्रेशन करून घेतला बरं का तिने. आणि नंतर हा आहे माझा भाचा. नंतर मी त्यांनाही शूट घेतलं तेवढंसं फार. आणि नंतर आता चला छान आता birthday झालेला आहे. तर आता सर्वांना केक वगैरे वाटायचा आहे, चिवडा बनवलेला आहे. चला तर मग नंतर स्वयंपाक वगैरे बनवणार आहेत मम्मी. तर इथे बघा त्यांना चिवडा, जिलेबी, केक वगैरे जे काही आहे ना ते सर्वांना तिथं देत होते. आणि इथं आहे ताई वगैरे, काकू, सर्वांचं चालू होतं त्यांना. मी इथे ना मी बनवला होता बरं का चिवडा. <laughs> 2 किलोचा चिवडा मीही पहिल्यांदाच बनवला आहे, कारण माझ्या घरी माझ्या सासरी 1 किलोचा चिवडा बनवतो जास्त करून. इथे ना मी 2 किलो चिवडा बनवलेला होता आणि ते सर्वांना इथे ना चिवडा खाण्यासाठी दिलेला आहे. आणि birthday तरी खूप छान झाला. हा वहिनीने सर्व बघा डेकोरेशन वहिनीनेच केलेलं आहे फुग्यांचा वगैरे. आणि बहिणीने पण ना हॉर्स वगैरे गिफ्ट आणलं होतं, मी चेअर आणली होती. तर बहिणींना तिला शक्तीला घेऊन बाहेर खेळवत होते. आणि नंतर आम्ही सर्वजण birthday झाले गेले आपापल्या घरी. नंतर इथं मम्मीने छान असं ना भाकरी आणि चिकनचा बेत केलेला आहे. तर मार्गशीर्ष महिना होता, महिनाभर काहीच खाल्लं नव्हतं कोणी. मग इथे ना तर चिकन आणि भाकरी त्यांना जेवलं वगैरे वाढलं. छान बनवलं बरं का मम्मीने, सर्वांसाठी ते स्वयंपाक बनवला होता, सर्वांची जेवणं झाली. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर इथे बहीण बघा शक्तीला घेऊन बसलेली आहे. एवढी थंडी आहे ना गावाकडे आमच्या की सगळीकडे पाणी असतं, ऊस आहे म्हणून भरपूर थंडी येते. तरी पण बघा भाचीने माझ्या अजिबात स्वेटर घातलेला नाही, कारण तिला स्वेटर नकोच होतं. तर इथं आमची सर्वांची आंघोळ वगैरे झाली. वहिनीने ना सर्वांसाठी खूप छान असा नाश्ता बनवलेला होता, पोहे. तर इथे मी आणून देत होते, दादाला पोहे दिले आणि नंतर इथे मी आहोंना पण पोहे दिलं. शौर्यला काही यायचं नव्हतं, कारण त्याला खेळायचं खूप होतं. कारण आम्ही काल 4 वाजता आलो, आता रिटर्न आम्ही 9-10 वाजता निघणार आहे. तर इथे सकाळी आता बघा 8:30 वाजले आहेत. मग छान असं पोहे केलं वहिनीनं. तर इथे आम्ही चला आता छान आता सर्वजण ना पोहेचा आस्वाद घेतोय. आणि नंतर इथे बघा मम्मीने पण ना शक्तीला आणि रुद्रालाही घेऊन बसलेले आहेत, कारण त्यांनाही चारायचं होतं. तर रुद्रची ॲक्टिंग बघू शकता तुम्ही. का मी शूट करते म्हणून असं करत होतं की पोहे खायचं म्हणून असं करत होतं, मला काही नेमकं समजलंच नाही आहे. तुम्ही पाहू शकता बघा त्यांचे डोळे बघा तो कसं करतोय. <laughs> मला खूप हसू आलं बरं का, म्हणून मी थोडंसं तिथं थोडंसं शूट केला. मम्मी त्याला चारत होते पण त्याला नकोसं होतं, कारण त्याला त्याच्या हातानेच खायचं होतं बरं का पोहे, एक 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 असे शेंगदाणे वगैरे वेचून. आणि आता चला आता मी आणि वहिनी बाकी दोघं आहोत, खाऊन घेतो पोहे. आणि आता चला छान वाटलं बरं का माहेरी, एक दिवस राहू दे पण माहेरचा आनंद वेगळाच असतो बरं का. तर आता आम्ही निघालेलो आहे माझ्या सोलापुरी. तर इथे आता जस्ट ना 10 वाजलेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता ट्रेन चाललेली आहे, 10ची मालगाडी आहे, बिजापूर ते सोलापूर ही मालगाडी चाललेली आहे. तर मी थोडंसं शूट घेतलं ट्रेनचं वगैरे. इतका आनंद झाला ना, एक दिवस का राहू द्या, माहेरचं माहेरच असतं बरं का. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.